नमस्कार, sonali's kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी ज्वारीच्या पिठाची खुसखुशीत चकली बनवणार आहे. ही चकली तुम्ही टी टाईम स्नॅक म्हणूनही खाऊ शकता आणि मुलांना मोकळ्या वेळेतही ही चकली तुम्ही देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये 2 बाऊल ज्वारीचे पीठ घ्यायचे. त्याच बाऊलने अर्धा बाऊल फुटाण्याची डाळ घ्यायची. ही डाळ मिक्सरला छान पावडर बनवून घ्यायची. फुटाण्याची पावडर या पिठामध्ये घालायची, चमच्याने मिक्स करून घ्यायचे. 4 चमचे तेलाचे कडकडीत मोहन त्यावरती घालायचे. पिठाला तेल छान चोळून घ्यायचे. त्यानंतर पिठावरती 3 चमचे तीळ, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, 1 चमचा गरम मसाला हे सर्व साहित्य छान मिक्स करायचे. त्यानंतर थोडे थोडे गरम पाणी यामध्ये घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. लगेचच याचे रोल करून घ्यायचे आहेत. रोल तयार करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवावे. त्यानंतर चकलीच्या साच्याला आणि सोऱ्याला तेल लावून घ्यायचे. बनवून घेतलेले रोल त्यामध्ये घालायचे, झाकण लावायचे आणि गरम तेलामध्ये चकली छान सोडून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठी चकली तुम्ही बनवू शकता. तेलाचे बुडबुडे पूर्णतः कमी झाल्यानंतर चकली दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही साईडकडून चकली छान सोनेरी कलर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता काढून घेऊया. याप्रमाणेच बाकीची चकली आता बनवून घ्यायची आहे. पौष्टिक ज्वारीच्या पिठाची चकली तुम्ही मुलांनाही मोकळ्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. ही चकली तुम्ही अवघ्या 15 मिनिटात बनवू शकता आणि टी टाईम स्नॅक म्हणूनही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.